हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या छान शानी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आत्ता जे आजचा व्लॉग मी टाकला होता त्या दिवशीचा हे व्लॉग आहे तिसऱ्या माळीचा. तर सकाळी पालखीला आली होती आमच्या इथं, ते मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही संध्याकाळी ना जाणार आहोत तुळजापूरच्या आई भवानीच्या मंदिरामध्ये. इथं बुरानगरला ते मंदिर आहे, खूप छान आणि मोठं मंदिर आहे, तर तिथंच आम्ही जाणार आहोत. तर हे पहा, आलेलो आहोत इथं. तर सुरुवातीपासून जी यात्रा सुरू होती तर खूप मोठी यात्रा असते. अगदी सगळं फिरायचं म्हटलं तर अगदी 4-5 तास लागतात इथं यात्रेमध्ये फिरायला, कारण की खूप मोठी यात्रा असते. तर हे बघा, स्टार्टिंगपासूनच सुरुवात होतं. दुकानं लागलेले कोणते कोणते काय डेकोरेशनचं सामान, कायनू बायनूचं खूप असं भरपूर असं सामान येतं. घरातलं काही शोच्या वस्तू वगैरे, मुलांच्या खेळण्या, हे भरपूर असं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सामान दुकाने लावलेली असतात. छोट्या छोट्या जे व्यापारी लोक असतात, उद्योग करणारे, त्यांचे असे विक्रीची गाडी लावलेली असतात ना, ते लोक असे आलेले असतात भरपूर सारे. तर ते असेच बसतात येऊन, कारण यात्रेमध्ये ना भरपूर लोक येतात ना, त्यामुळं मग त्यांची खूप चांगली कमाई होते त्यासाठी. तर मग मुलं वगैरे मागतातच, तर मग घ्यावंच लागतं सगळ्यांना त्याच्यामुळं. तर इथं पहा, मग आम्ही निघालो होतो, कारण आज ना तिसरी माळीची भरपूर अशी गर्दी होती. तर पुढं पाहाच तुम्ही, अगदी पाऊल टाकायला सुद्धा जागा नाही आहे. सो त्यामुळं तर खूप मोठी यात्रा असते. आणि तिसऱ्या माळीपासून ना सुरुवात होते ना, भरपूर अशी बाहेरचे लोक वगैरे येतात ना, मग तर त्यासाठी भरपूर अशी गर्दी होते. जिकडं तिकडं पाहावं तिकडं गर्दीच गर्दी, प्रत्येक दुकानात गर्दी, प्रत्येक दुकानाच्या समोर गर्दी, तर भरपूर अशी गर्दी असते. सो चला दाखवते तुम्हाला. आता काय, कारण भरपूर अशी गर्दी असल्यामुळं काही मध्ये जाऊन काय दर्शन होतं का नाही काय माहिती. सो पाहूया आता कसं होतं काय होतं. तर गर्दी असली तर दर्शनाला लाईनला उभा नाही राहणं होत, कारण काय होतं, विशाल खूप त्रास देतो. एवढ्या वेळ ते एका ठिकाणी उभा नाही राहत. लहान मुलांचं कसं असंच असतं, त्यामुळं उभा काय वगैरे राहत नाही तो. हे पहा, किती छान अशी लाईटिंग वगैरे लावलेली आहे. खूप असे छान छान दुकानं वगैरे आलेले आहेत. आवाज म्यूट करूनच बोलावं लागतं याच्यामध्ये, कारण आवाज दिला तर खूप असा गर्दा असतो बाहेरचा, तर मग काय ऐकायला येत नाही. त्यामुळं मी आवाज म्यूट केला आणि विशाल त्याच्या पप्पाच्या कडेला बसलेला आहे आणि चलतोय. सोनू माझ्यासोबतच आहे. सो चला म्हटलं आज जाऊन येऊया यात्रेमध्ये. याच्या अगोदर एक दोन वेळा गेलो होतो, पण काही शूट नाही केलं. तर बघा, खूप जास्त गर्दी आहे. आणि इथं बघा पालखी आहे, तर तुम्हाला दिसत असेल इथं पालखी खेळतायत, कारण तिसऱ्या माळीला ना तुळजा आई भवानीची पालखी असते, तर तीच पालखी आमच्या तिथं सकाळी पण आलेली होती, जवळच होती. बघा कसे नाचताय ते मस्त पालखी खेळतात तिथं पालखीला घेऊन. तर भरपूर असा गर्दी होती त्यामुळं आज, आणि काय मध्ये जाऊन दर्शन वगैरे नाही झालं, मग बाहेरूनच मुखदर्शन घेतलं. काय देवी यायचं थोडंसं असं तोंड पाहूनच दर्शन घेतलं. मग आता बाहेरूनच मुखदर्शन, कारण की मध्ये उभं राहणं शक्य नाही, कारण की भरपूर सारी गर्दी आहे. कमीत कमी 3-4, 4-4, 5-5 तास नंबर येत नाही. तर इथे एवढ्या उभं राहणं मुलांना घेऊन शक्य नसतं. आणि इथं हे जवळच असल्यामुळं हे ठिकाण बुरानगरचं आमच्या जवळच आहे घराच्या, तर त्याच्यामुळं आम्ही मंगळवारी ते असं येरी पण दर्शनाला जातो. आणि नवरात्रात मग काय असं दर्शन होत नाही उभं राहून, कारण मुलं थांबत नाहीत. सो बघा आतमध्ये पण किती छान सजवलेलं आहे. आणि आई भवानीची काही मूर्ती दिसली नाही, चेहरा काही दिसला नाही, पण खरंच खूप छान मंदिर आहे. एक एक दिवस आहे ना असंच मंगळवारी दाखवेल मी तुम्हाला. आतमध्ये शूट करून देतात मग मग असं गर्दी नसल्या तर. इथं पहा होम आहे, तर होमाच्या तिथं पण दर्शन घेतलं. हे होम सातव्या माळीला पेटवला जातो, सातव्या का आठवीला का काही मला एवढं नाही माहिती, लक्षात नाही, पण पेटवला जातो. आणि इथं पहा पावलं वगैरे आहेत, त्याचेच पण दर्शन घेतलं आणि दाखवलं. तर आज पालखी असल्यामुळं ना भरपूर सारी गर्दी होती आणि गर्दीमुळं कसं मग एवढं काही शूट नाही करता येत. मग मोबाईल पण असा वर उचकून धरावं तर इकडं इकडं चालावं तर खूप भरपूर सारे धक्के लागतात लोकांचे, त्याच्यामुळं. तर मंदिर दाखवते मी तुम्हाला. हे बघा मंदिर किती छान आणि सुंदर असं सजवलेलं आहे. खूप जास्त मोठं मंदिर आहे आतमध्ये. मी तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की दाखवेल. ज्यावेळेस आम्ही असं नवरात्र संपलं ना तर मग गर्दी नसते, मंगळवारी आम्ही जात असतो देवीच्या दर्शनाला. एरी पण असं इकडं तिकडं गेलं ना तर येता जाता जात असतो जवळच असल्यामुळं. आणि तर मग ह्याच्यामुळं तर इथं पहा पुढं आलेलं आहोत. मुलांना थोडीशी खेळणी वगैरे घेतली आणि खूप त्रास देतात मुलं बाहेर आल्याच्या नंतर. तर मग त्यांना गाडीत बसायचं होतं, तर हे पहा अशा गोल गोल गाडीत बसलेले आहेत. आणि विशालची पहा मज्जा आणि त्याचे जे आनंद आहे ना त्याच्या चेहऱ्यावरचा तर खूपच वेगळा आहे. आणि हे कशा आठवणी कशा अशा ठेवतात ना आपण जे यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ टाकतो ना, ते त्या काय आठवणी कायम राहतात. त्यामुळं खरंच मुलांना तर मोठे झाल्यावर पाहतील ना तर ते स्वतःला स्वतःला पाहून किती खुश होतील, आनंद होतील नाही का. मुलांचा हेच आनंद खूप महत्त्वाचा असतो. खरंच छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना जे आनंद मिळतो ना तेच महत्त्वाचा असतो. आपल्याला पण बरं वाटतं की मुलांना थोडंसं फिरलं आनंद मिळतो हे नाही का. तर मग खूप मस्त एन्जॉय केला त्यांनी गाडीमध्ये. तर दुसऱ्या पण एक दोन ठिकाणी बसलो होतो, पण तिथं काही शूट नाही केलं. कसं होतं प्रत्येक ठिकाणचं शूट करायचं म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होतो.
त्यामुळं तर मग हे पहा, अशा पद्धतीने मग मस्त बसलेत दोघंजणं, मज्जा करतेत. ते मग असं गाडी गाडी बसलेत, कारण इथं भरपूर मोठे मोठे रातपाळणे आहेत. मी पुढं दाखवते तुम्हाला, सगळं व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे मी. तर खूप मोठे मोठे आहेत, पण मोठाल्या रातपाळण्यामध्ये वगैरे बसणं म्हणजे इम्पॉसिबल आहे, कारण खूप भीती वाटते मला, तर खूप भीती वाटते. मी तर नाही कधी बसत, पण मुलं जे असे छोट्या मोठ्या गाडीवर वगैरे बसतात तर त्यांना तेवढाच आनंद, कारण की मोठ्यामध्ये बसणं इम्पॉसिबल आहे, कारण मुलांना घेऊन बसावं लागतं आणि मला तर नाही जमत, त्याच्यामुळं मी बसत नाही. मग मुलांना कोण घेऊन बसणार, तर आम्ही वर मोठ्या ह्याच्यामध्ये नाही बसत. तर इथं पहा, खेळले मस्त भरपूर असे, त्यांना खूप मज्जा वाटते खेळायला. सो मुलांचं हेच असतं, खेळायचं खायचं वगैरे, बाकीचं काय नाही का. मग त्यांनी आईस्क्रीम वगैरे पण घेतली होती, तर ती पण खाल्ली मुलांनी. तर मस्त अशी खेळले, हे केलं नाही का. आणि भरपूर अशी खेळणी आहेत तिथं वेगवेगळ्या प्रकारचे. तर सगळ्या ह्याच्यातच बसायचं म्हणतात, पण एवढं सगळं ह्याच्यात बसणं काय, एवढं खूप वेळ लागतो यात्रा फिरायला. अगदी 6 वाजता गेलं ना तर एकदम 10 ते 11 वाजता घरी यायला, एवढी यात्रा फिरायची म्हणलं, कारण की खूप मोठी यात्रा असते त्यामुळं. तर मग इथं पहा, उतरायचं होतं त्यांना मुलांना. तर सोनूचं ना अशी मज्जा असते ना, थोडंसं थांबूस तर सुद्धा दम निघत नाही की तिला लगेच उतरायचं असतं. आता ह्याच्यात बसली, आता ह्याच्यात बसली, त्याच्यात बसली, म्हणे अजून फिरायचं आहे मला. तर आता मग फिरून झालं, म्हटलं चल आता बस झालं. तर मग आता निघालो होतो पुढं. तर पुढं मी तुम्हाला दाखवते, खूप मोठे मोठे रातपाळणे आहेत. अशा मग रातपाळण्यामध्ये कसं मज्जाच येते. आज यात्रा म्हणलं ना तर या रातपाळणी किंवा गाड्या वगैरे ह्याच्यातच बसलं ना तर ह्यालाच यात्रा म्हणतात. तर इथं पहा किती मोठा रातपाळणा आहे, अक्षरशः इतका मोठा वरती गेल्याच्या नंतर काय होत असेल. सो भयानक आहे, मला तर खूप भीती वाटते, मी तर कधीच नाही बसत. पण ते म्हणत होते बस बस, म्हणून मी म्हणलं शक्यच नाही आपल्याला बसणं, कारण की वरती गेल्याच्या नंतर ओरडल्या कुणी काय उतरत नाही खाली लवकर, त्यामुळं. सो चला, इथं रेल्वे होता एका साईडला, तर हे बघा. तर बघत होतो आम्ही सगळीकडं कुठं कुठं काय काय आहे. म्हणलं थोडं नेक्स्ट टाईम मग बसायला. तर खूप मग हे व्हिडिओ काढण्यासाठी फिरलो होतो आम्ही जास्त करून, कारण काय होतं मग आम्ही इकडं एवढं फिरत नाही, कारण थोडं एखाद्या गाडीमध्ये बसलं ना तर ते मुलं खुश होतात मग. तर इथं पहा, हे काय आहे की वेगळंच आहे. तर इकडं तिकडं इकडं तिकडं फेकती आहे गाडी, तर इतके भयानक आहे नाही. तर हे म्हणत होते की तू बस ह्याच्यामध्ये, मी म्हटलं नको, मला रातपाळण्यात बसू नाही वाटत, आणि मग ह्याच्यामध्ये बसल्यावर तर मी माझे काय हाल होते <laughs> कारण की ते एकदम असं फेकल्यासारखं होतं की भयानक त्रास होतो, की मला नको, भीती वाटते आहे. तर मग नाही बसलो त्याच्यामध्ये पण, पण म्हणलं थोडं हे शूट करावं तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये, तर मग ते पण मी शूट केलं. सो हे एवढा मोठा रातपाळणा. तर मग पुढं गेलो, मग मुलांनी आईस्क्रीम खाल्ली. तर इथं पण आहे ना, हे दुसरा जे रातपाळणा होता ते झोक्यासारखा होता. सो आता इथं पुढे आलो तर इथं वणीच्या देवीचं मंदिर आहे, सप्तशृंगी मातेचं नाशिकचं मंदिर आहे. सो सप्तशृंगी सप्तशृंगी मातेचं, देवीचं, नाशिकची देवी आहे ना, त्याचं मंदिर आहे. इथं ना खूप हे बी छान छान मंदिर आहे. मी तुम्हाला पुढे दाखवते. ते एका आजीला ते सप्तशृंगी माता प्रसन्न होती, तर त्यांनी ते स्वतः मंदिर बांधलेलं होतं. तर ह्याची पण आम्ही खूप जास्त भक्ती करतो. तर हे पहा, हार फुल वगैरे घेतलं होतं. तर इथं मध्ये जाऊन दर्शन होतं, कारण की गर्दी नसते ना, त्यामुळं. छोटं आहे मंदिर तर बघा सप्तशृंगी माता तर किती छान दिसतीये. सो साडी वगैरे नेसवलेली आहे, किती छान दिसतीये. सो असं दर्शन झालं ना तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. कमीत कमी देवीचा असं चेहरा बघायला भेटला ना तर खूप असं मनाला काहीतरी वेगळं वाटतं, तर छान वाटतं. इथं मी हळदी कुंकू वाहत होते. एक एक हातात माझ्या मोबाईल असतो, शूट करायला कुणी नाही आहे, कारण की त्यांना काय आवडत नाही शूट करायला. सो त्यामुळं मी माझं शूट करत असते. तर सोनूला म्हणलं, तू एक मिनटं मोबाईल धर, मी हळदी कुंकू लावून दर्शन घेते. असं सोनूने एक थोडा वेळ धरला. तर सोनू तरी कधी कधी धरते, पण शक्य नाही की विशालचे पप्पा कधीच मोबाईल धरत नाहीत, कारण त्यांना आवडतही नाही आणि मला पण थोडासा विरोध करतात ते व्हिडिओ काढायला. पण चला, जोपर्यंत होईल तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार आहे. सपोर्ट भेटल्याच्या नंतर मग कळेलच त्यांना की का हा आहे काहीतरी, मग करायला लावतील ते. तर चला, तर हे बघा इथं हे आहे पालखी ते वगैरे ठेवलेली होती. सो इतकं छान असं मंदिर आहे. इथं पण मंदिर भरपूर असं छान सजवलेलं आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. तर सगळे देव आहेत इथं, सगळे म्हणजे आपले जेवढे वगैरे देव असतात ना ते सगळे देव आहेत इथं. एक साईडला कानिकनाथाचं पण मंदिर आहे पुढं, ते बघा. आणि खूप छान आहे. तर कानिकनाथाचे नऊ नाथ असतात ना, तर ते नऊ नाथ तिथं बसलेले असतात. अरे सो आता मग दाखवलं मी तुम्हाला सगळं मंदिर. तर मग आता पुढं पण दाखवते. मुलांनी थोडंसं फोटोशूट पण केलं इथं, कारण की तिकडं तर काही इतकी गर्दी होती ना, तर उभं राहायला जागा नव्हती, तर शूट नाही केलं. तर इथं पण खूप छान असं मंदिर आहे. आम्ही येता जाता दर्शनाला येत असतो. हे पण आमच्या घराच्या जवळच आहे. सो बाहेर चला, निघालो होतो परत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.